छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती शाहू महाराज यांच्या पावनभूमीमध्ये मी युगंधरा महेश घाटगे कागल नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी धनुष्यबाण या चिन्हावरती उभी आहे. 9 वर्षानंतर कागल जनतेला नगर परिषदेचा मतदानाचा हक्क त्यांना मिळत आहे मतदान करण्याचा. तर त्या मतदान करण्याचा जनतेचा हक्क कायम ठेवण्यासाठी व आपली जी लोकशाही आहे ती कायम जिवंत ठेवण्यासाठी मी धनुष्यबाण या चिन्हावरती युगंधरा महेश घाटगे उभी आहे. तरी कागलच्या मायबाप जनतेने मला धनुष्यबाण चिन्हावरती बहुमतानी विजयी करावं. जय महाराष्ट्र.
खरं तर लढाई मोठी आहे.
मॅडम, अर्ज भरत असताना किंवा नगराध्यक्षपदी आपलं नाव यावं यासाठी जेव्हा तुमच्या मनात हे विचार आले, त्या एकूण कागलची जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये ते शक्य होईल असं वाटलं होतं का, किंवा होईल असं वाटतं का?
हो, वाटलं होतं. मी पॉझिटिव्ह विचार करूनच पुढे आले होते. कागलचा विकास करण्यासाठी मी नगरपालिकेसाठी आणि ह्या 9 वर्षानंतर जो जनतेला हक्क मिळतोय त्याच्यासाठी मी लढण्यासाठी पुढे आले आहे.
खरं तर 10 तालुका.
तुमच्या विरोधी आघाडी म्हणते की आम्ही कागलचा विकास केला, तुम्हाला तो विकास दिसतो का आणि काय आव्हान करतोय?
हो, निश्चितच त्यांनी केला असेलच. मी आता इथून पुढे जर मला कागलच्या मायबाप जनतेने निवडून दिलं तर मीही करेन तो विकास.
खरं तर आपण बघतोय कागल नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं 10 वर्ष ज्यांनी एकमेकांच्या विरोधात संघर्ष केला ते एकमेकाचे कट्टर विरोधक एकत्र आलेत. अशा वेळी त्यांच्यासोबत लढावं लागणार आहे तुम्हाला, लढाई ही मोठी असणार आहे, कसं तोंड देणार आहात या लढाई?
लढाई मोठी असणार आहे, माहिती आहे ते मला, पण जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, जे मंडलिक साहेबांनी शिकवलं, त्यांचा आदर्श घेऊन मी पुढे जाते आणि ही लढाई मी जनतेसाठी लढते. मी एक सर्वसामान्य महिला आहे आणि सर्वसामान्यांसाठी उभी आहे आणि जनतेच्या विकासासाठी उभी आहे. त्यामुळं कागलच्या मायबाप जनतेने माझ्या धनुष्यबाण चिन्हावरती मला मतदान करून निवडून द्यावे हीच माझी सर्वांची अपेक्षा आहे, सर्वांच्या जनतेकडून अपेक्षा आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.